नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा 18वा श्लोक. यदा विनियतं चित्तम आत्मन्येवावतिष्ठते निःस्पृहः सर्वकामेभ्यो युक्त इत्युच्यते तदा. जेव्हा नियमन केलेलं योग्याचं चित्त आत्मस्वरूपामध्येच स्थित होतं, सर्व विषयांपासून निरीच्छ आणि तृषाशून्य होतं, तेव्हा त्याला योग सिद्ध झाला असं म्हणतात. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की ज्याचा आहार विहार परिमित आहे, कोणतंही कार्य करताना ज्याचं वागणं नियमित आहे, ज्याची निद्रा आणि जागृती मर्यादित आहे, त्याचा योगाभ्यास दुःखाचा नाश करणारा होतो. आता इथे ते सांगतात की अशा सर्व प्रकारचं नियमन केलेल्या योग्याचं चित्त मग बाह्य पदार्थांवर केंद्रित होत नाही आणि मग ते त्याच्या अंतःकरणाकडं केंद्रित व्हायला लागतं. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, बाहेर युक्तीची मुद्रा पडे, तव आत आत सुख वाढे, तेथे सहजेची योगू घडे नाभ्यासिता. म्हणजे जसजसं बाह्य इंद्रियांना नियमित आहार विहारांचं वळण पडतं, तसतसं अंतःकरणात सुख वृद्धिंगत होतं. अशा स्थितीत योगाच्या अभ्यासाचे प्रयत्न न करता देखील सहजच योग प्राप्ती होते. जैसे भाग्यचिये भडसे, उद्यमाचेनी मिसे, मग समृद्धी जात आपैसे घर रिघे. तैसा युक्तिमंतू कौतुके, अभ्यासाचिया मोहरा ठाके, आणि आत्मसिद्धीचे पिके अनुभवू तयाचा. म्हणजे एखाद्याचा भाग्योदय झाला की मग उद्योगाच्या निमित्तानं सर्व तऱ्हेचं ऐश्वर त्याच्या घरी चालत येतं. त्याचप्रमाणे नियमितपणे आहार विहार करणारा मनुष्य गमतीनं म्हणून योगाभ्यासाच्या मार्गाकडं वळतो, त्याला जो अनुभव प्राप्त होतो तो आत्मसिद्धीच्या रूपानं फलद्रूप होतो.
अरे अर्जुना, त्या भाग्यवान मनुष्याला हा नियमित केलेला कर्मयोग साधला तर तो मोक्षाच्या सिंहासनावर विराजमान होतो. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. यदा विनियतं चित्तम आत्मन्येवावतिष्ठते निस्पृहः सर्वकामेभ्यो युक्त इत्युच्यते तदा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.